सर्व shetkari बांधवांचे आपल्या किसान अपडेट न्यूज चॅनलवरती मनपूर्वक स्वागत आहे. ब्रेकिंग न्यूज, राज्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार पन्नास हजार रुपये. महाराष्ट्रामध्ये विशेष मराठवाड्यात मुसळधार पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाली आहे. या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती आणि जनजीवनावर गंभीर परिणाम झाला आहे. पुराच्या पाण्याने शेतातील पिके पूर्णपणे नष्ट झाली आहेत. तसेच शेतीची मातीही वाहून गेल्याने शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. अनेक गावांचा संपर्कही तुटला आहे असून घरामध्ये पाणी शिरल्याने नागरिकांचे संसारोपयोगी साहित्य वाहून गेले आहे, ज्यामुळे अनेक लोक बेघर झाले आहेत. या गंभीर परिस्थितीत सरकारने तातडीने मदत देण्याची घोषणा केली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी औसा आणि निलंगा तालुक्याच्या पाहणीनंतर नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना सर्व निकष बाजूला ठेवून सरसकट मदत देण्याचं आश्वासन दिलं आहे. मदतीचा पहिला टप्पा म्हणून दोन हजार दोनशे कोटी रुपयांचा निधी मंजूर करण्यात आला आहे आणि दिवाळीपूर्वीच ही मदत शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. यामुळे पूरग्रस्त नागरिक आणि शेतकऱ्यांना तात्काळ दिलासा मिळण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रातील अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीसाठी शासनाने मदत जाहीर केली आहे. या मदतीची रक्कम विविध निकषांवर आधारित असते, जसे की शेतजमिनीचे स्वरूप, जिरायत, बागायत किंवा बहुवार्षिक पिके आणि नुकसानीची टक्केवारी. साधारणपणे अशा नैसर्गिक आपत्तीमध्ये मदत मिळवण्यासाठी खालील प्रमुख बाबी विचारात घेतल्या जातात. नुकसानीचे पंचनामे. स्थानिक तलाठी आणि कृषी अधिकारी यांच्याकडून झालेल्या नुकसानीचे सर्वेक्षण, पंचनामे केले जाते. या पंचनाम्यामध्ये नुकसानीची टक्केवारी निश्चित केली जाते. सरकारचे निकष. प्रत्येक वेळी सरकार नवीन जी आर, शासकीय निर्णय काढून मदतीचे निकष आणि दर जाहीर करते. हे दर प्रति हेक्टर ठरवलेले असतात. ऑनलाईन अर्ज. अनेकदा shetkari ऑनलाईन पोर्टलवर नुकसानीची माहिती नोंदवू शकतात. सर्वात आधी अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे सर्वेक्षण केले जाते. स्थानिक प्रशासन, महसूल विभाग आणि कृषी विभागाचे अधिकारी जसे की तलाठी किंवा ग्रामसेवक बाधित क्षेत्राची पाहणी करतात. या पाहणीमध्ये शेतीत पिकांचे किती नुकसान झाले आहे, घरांची काय स्थिती आहे याचा अहवाल तयार केला जातो.